कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा तालुक्यामधील बोरबेट येथील 30 वर्षीय कल्पना आनंदा डुकरे यांचा 7 महिन्याच्या गर्भवती महिलेचा प्रसूतीसाठी गगनबावडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र आवश्यक वैद्यकीय सुविधा उपलब्ध नसल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी कोल्हापूर शहर येथील CPR सरकारी रुग्णालयात हलवण्याचा निर्णय घेण्यात आला. या दरम्यान मुसळधार पावसामुळे गगनबावडा कोल्हापूर मार्ग बंद असल्याने 102 रुग्णवाहिका खोरुले येथे अडकली. याच ठिकाणी रुग्णवाहिकेतच महिलेची प्रसूती झाली. यात आई सुखरूप राहिली, मात्र दुर्दैवाने बाळाचा मृत्यू झाला. पुढील उपचारासाठी 108 या रुग्णवाहिकेतून डुकरे यांना कोल्हापूर येथील CPR रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेने तालुक्यातील आरोग्य व्यवस्थेत गंभीर त्रुटी, रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टरांचा अभाव, आवश्यक औषध साठा, पायाभूत सुविधा व आधुनिक यंत्रणांची कमतरता असल्याने नागरिकांचे जीव धोक्यात येत आहेत. दरवर्षी पावसाळा सुरू होताच अनेक वेळा गगनबावड्यात वाहतूक ठप्प होते व नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण होतो. त्यामुळे ग्रामीण रुग्णालयात अत्यावश्यक वैद्यकीय सेवा, तज्ज्ञ डॉक्टर व आधुनिक साधनसामुग्री उपलब्ध करणे तातडीचे आहे. अन्यथा अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडण्याची भीती नागरिकांच्या मध्ये व्यक्त केली जात आहे.